अरे माझ्या मित्रा, अरे खेकड्या, जरा काय तर जुगाड कर की, एवढ्या थंडीत माझं लगीन लावून दे की. तुझ्या माईला तुला मुलगी कोण देणार रे? काय रे खेकड्या, कमी काय आहे माझ्यात? कमी काय आहे? कोणी जर तुला मुलगी दिली ना तर त्याच्या मुलीला तू उपाशी पोटीच मारून टाकणार. हे उपाशी पोटी का मारतो? माझी बायको आली ना मग मी आणि माझी बायको मिळून आम्ही दोघं सायकलवरून शेतात जाणार आणि काम करणार. मग आम्हाला लई सारे पैसे येणार, आम्ही दोघीजणी कमवणार. हा बास, राहू दे राहू दे, मला माहीत आहे तुझं सगळं. हीच एक टी शर्ट घालून किती दिवस झाले तुला, दोन तीन वर्ष झालं मी तुला ह्याच टी शर्टमध्ये बघतोय. अरे खेकड्या, खोळाबिळा झालायस काय काय? असली चार टी शर्ट येते माझ्याकडं, माझ्या आत्ती आणली होती मुंबईहून. अरे पप्प्या, खोटं नको सांगूस. कसली टी शर्ट बुधवार बाजारात मिळतात, तिथे माणूस ओरडत असतोय पन्नासला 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 घेऊन जावा घेऊन जावा, लॉट्स मॉल लॉट्स मॉल. होय, मी बुधवार बाजारातून आणलोय. काय करणार आहेस हे तू? आम्ही भिकारी आहे भिकारी, आम्ही मागून मागून कपडे घालतोय लोकांचे. बोल काय करणार आहेस तू? अरे पप्प्या, तुझी पन्नास रुपयाचीच अवकात आहे, नुसता पन्नास रुपयाचंच टी शर्ट घालू शकतोस तू, तुझी तेवढीच अवकात आहे. अरे ये खेकड्या, पटकन पळ इथून, नाहीतर एक कानाखालीच वाजवतो. होय होय, तू एक कानाखाली वाजवतोस माझ्या आणि मी उडून तिकडे पडतो लांब. लई बॉडी आहे ना तुझी, काटकीसारखे हातपाय तुझे, आणि मला कानाखाली वाजवायला चाललाय. लई हलक्यात घेऊ नकोस मला, आम्ही पण आईचं दूध पिऊनच आलोय. अरे खेकड्या, पटकन पळ इथून, पहिलाच माझा मूड खराब आहे, तुझं बोंबलणं ऐकायला मी मोकळा नाही आहे. होय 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 होय, एकदम भयंकर इथे कॉम्पिटिशन होणार आहे. बघूया कोण ट्रॉफी घेऊन जातोय, कोण जिंकतोय. एकीकडे आहे पप्प्या आणि दुसरीकडे आहे खेकडे. चला तर टाळ्या वाजवा यांच्यासाठी. अरे शेमड्या, तू आम्हा दोघात भांडण लावून बघत बसलायस होय? तुला लाज वाटत नाही रे? कसला मित्र आहेस तू आमचा? झालं झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. काय रे पप्प्या, या लपुटक पोरांबरोबरच फिरणार का काय? काय कामधंदा करणार का नाही?
अगं ये म्हातारे, कशाला सकाळी सकाळी बोंब मारा लागलीस? शाळूला पाणी द्यायचं आहे, माहित नाही का तुला? जा शेतात पाणी पाज जा. अगं म्हातारे, तुला शाळूची काळजी आहे की त्याला पाणी लागतंय आणि तुला तुझ्या मुलाची काळजी नाही की त्याला थंडी किती लागते? अरे हरामखोर कुत्र्या, तुझ्या बापाने घेऊन तर आली तुझ्यासाठी कंबल. अगं ये म्हातारे, आता थंडी आवरत नाही मला तुझ्या कंबलमध्ये. मग काय पाहिजे रे तुला? अगं म्हातारे, माझं लगीन लावून दे, बायको पाहिजे मला. अरे नालायका कुत्र्या हरामखोरा, तुझे दुधाचे दात अजून पडले नाही आणि तुला बायको पाहिजे. ये इकडे, तुला धावतो. अगं म्हातारे, माझे दुधाचे दात कधीच पडले ग आणि किती पडावं ग माझे दुधाचे दात. अरे कुत्र्या, तुझं लगीन लावून देऊन दुसऱ्याच्या मुलीचं सत्यानाश करू काय? तू त्याला उपाशीपोटीच मारून टाकणार. अगं ये म्हातारे, दीड महिना झाला थंडी चालून, मला आता लई त्रास व्हायला लागलाय, मला लगीन लावून दे माझं. अगं ये म्हातारे, लावून दे की. अरे देवा, ह्या मुलाला काय झालंय बघ, कसं लग्नासाठी उतावळा झालाय, कसं डोकं पटकून घ्या लागलंय. अगं ये म्हातारे, तू काय म्हणाली होतीस मला, पुढच्या वर्षी तुझं लगीन लावून देतो. हे वर्ष चालू झालं आणि तू ना अजून माझं लगीन लावलं नाही. कधी करणार माझं लगीन? कसं मी जगणार ग? काय माझे केस पांढरे झाल्यावर माझं लगीन करणार काय तू? मी म्हातारा व्हायला लागलोय की ग, माझं लगीन लाव की ग म्हातारे. अरे एक कुत्र्या, एखादी चांगली मुलगी मिळाली तरच तुझं लगीन करणार की मी. अगं ये म्हातारे, आज या भिंतीवर डोका पटकून पटकून मी माझा जीव देणार, नाहीतर माझं लवकर लगीन लावून दे. या महिन्याच्या आत माझं लगीन लावतो म्हणून सांग, नाहीतर मी तर पटकून पटकून डोकं आपले प्राण देतो, माझा जीव जातोय बघ. थांब जरा, तुझ्या बापाला सांगतो, तोच तुझं लगीन लावून देणार. मला माहित आहे माझ्या घरातले लोक माझं लगीन लावून देणार नाही. कसले एक माझे घरवाले आहेत, माझी फिलिंगच समजत नाही. एवढ्या थंडीत मी एकटा काय करणार? त्यांना किती सांगा लागलंय मला लगीन लावून द्या म्हणून, ऐकत नाही. मला चादर आणून दिल्या, चादर ओढ चादर म्हणतात. मी चादरमध्ये एकटाच झोपतोय, मला बायको पाहिजे.
काय रे ये हरामखोर, तुला सांगितलं होतं ना शाळूला पाणी पाजायचंय म्हणून, आणि तू अजूनपर्यंत रानात का गेला नाहीस?
मी नाही जाणार पाणी पाजायला. शेत विकून टाका, नाही तर नोकर ठेवा. माझ्या हातून नाही होणार पाणी बिनी पाजायचं.
ये इकडं, मग तुला पाणी पाजतो आज बरोबर.